नमस्कार मित्रांनो, मी DMD आपणा सर्वांचा DMD Konkan life हे यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतोय. तर मित्रांनो, आज आपण इल्ला कोल्हापूरला महालक्ष्मी अंबाबाईच्या दर्शनासाठी. तर मित्रांनो, आपल्या भारत देशात 108 दिव्य शक्तिपीठं आहेत आदिमायेची आणि त्यातली 3.5 शक्तिपीठं आपल्या महाराष्ट्रात आहेत. या 3.5 शक्तिपीठांपैकी जा मूळ शक्तिपीठ हा ता म्हणजे कोल्हापूरची आई महालक्ष्मी अंबाबाई करवीर निवासिनी असाही म्हटला जाता. जर या मंदिराचो विचार केलो ना तर ह्या मंदिराक 1,500-2,000 वर्षांपूर्वीचो इतिहास हा. अनेक ग्रंथांमध्ये पुरावो सांगितलो जाता. चालुक्य शासक गणदेव यांनी 7व्या शतकाच्या सुमारास ह्या मंदिर बांधलेला. पुढे नंतर पुनर्निर्माण शिलाहार यादव या राजांनी 9व्या शतकामध्ये केलानी. तर मंदिराचा बांधकाम एवढा उत्कृष्ट, इतका कलाकृती बांधकाम हा ना, बघून लय भारी वाटता. अनेक वेळा मोगलांनी मंदिरावर स्वारी केलानी. जी मूर्ती हा आदिमायेची ती पुजाऱ्यांका लपवून ठेवावी लागायची. स्वराज्याचा छावा छत्रपती संभाजी महाराजांनी या मंदिराचा संरक्षण केलानी. मंदिराचा छान बांधकाम केलानी महाराजांनी बघा. इतिहासात त्याचे अनेक पुरावे सापडतात बघा. आणि मंदिराचा जो मुख्य गाभारो हा, या मुख्य गाभाऱ्याच्या दगडी चौथऱ्यावरती आदिमाया शक्तीची काळ्या दगडामध्ये 4 फूट उंचीची उंच अशी मूर्ती हा. आतमध्ये फोटो व्हिडिओ काढूक सक्त मनाई आहे आणि असा थंय बॅनर पण आतमध्ये लावलेला. पण जर तुम्ही गेलास तर बघा, देवीक 4 हात आणि चारही हातांमध्ये शंख, गदा, सुदर्शन आणि कमल फूल अशी शस्त्र आहेत मातेच्या हातामध्ये. मुकुटावरती शेषनाग आहे. अशी मूर्तीची रचना हा बघा आदिमाया शक्तीची. पंचगंगा नदीच्या किनारी असलेला कोल्हापूरच्या मध्यस्थीला असलेला ह्या मंदिरा. मंदिरामध्ये सूर्यनारायण, नवग्रह, दुर्गामाता, भगवान शिव, विठ्ठल रुक्मिणी, आई तुळजाभवानी मंदिराच्या परिसरामध्ये आहेत. अनेक कुंड आहेत, मणिकर्णिका कुंड इत्यादी. जर आपण मंदिरामध्ये गेला तर मंदिरामध्ये 4 प्रवेशद्वार आहेत. जे पश्चिमेचा प्रवेशद्वार हा ता मुख्य द्वार हा. उत्तर, दक्षिण, पूर्व अशी द्वारा आहेत. पूर्वेला मातेचा गर्भगृह हा, अंतराळ मंडप, गणपती गणेश मंडप, त्याला साक्ष गणपती म्हटला जाता. जर मंदिराचा सांगूचा झाला तर जो पूर्व दरवाजो हा तो 18व्या शतकात यशवंतराव दाभाडे आणि भैरवजी गायकवाड यांनी या दरवाजाचा काम केलेला. त्या ठिकाणी शिलालेख अजूनही हा बघा. सगळ्या शक्तिपीठांपैकी सगळ्यात ताकदवर ह्या शक्तिपीठा. जर तिरुपती बालाजी मंदिर बघितला असत तर ता मंदिर श्रीकृष्णाचा आणि त्या ठिकाणाहून दरवर्षी वर्षातून 2 वेळा साडी पाठवली जाता अंबाबाई. मंदिराचा बांधकाम अशा पद्धतीत केलेला हा की मार्चमध्ये 2 वेळा सूर्यप्रकाशाची किरणा महालक्ष्मी देवीच्या चरणावरती पडतात. हय येऊन लय भारी वाटला आणि भाविक एवढ्या प्रमाणात गर्दी करतात ना की दर्शनासाठी पण थंय थांबताच येत नाही. भरपूर गर्दी असता, मागण्या लोक येतच असतात, त्यामुळे गर्दी ही भरपूर प्रमाणात असता. महालक्ष्मी देवीची पालखी, सुवर्ण पालखी जवळजवळ 22 किलो 500 ग्राम वजनाची एवढी हा. आणि ही पालखी बनवण्यासाठी जवळजवळ 1.5 वर्षांचो कालावधी लागलो होतो. ऊन पण भरपूर लागत होता. मग आम्ही म्हटलं थंयसून जाऊया ऊस पिऊ. आणि हय ऊस होतो 20 रुपये फुल ग्लास. तर म्हटलं सगळ्यांनी एक एक घेऊयाच. हे आमच्या वाडीतले पोरगे आणि त्यांच्यासोबतच म्हटलं जाऊया आज बसूया. दुकानाचं नाव नवनाथ रसवती. तर हय फुल ग्लास 20 रुपये आणि जम्बो ग्लास 25 रुपये असा होता. आणि हे पण बघा ग्लास मस्त आहे की. त्यातच मिठाची एक बरणी पण होती छोटीशी, मीठ टाकू हवा असा तर थोडासा मीठ टाकायचा, पण मी काय टाकलाच नाही. मग उसाचा रस पिताना जास्त वेळ न काढता पटापट गटकून गटकून आम्ही निघालो पुढे, कारण पुढे जाऊन ज्योतिबाक पण जायचा होता. महालक्ष्मी देवीचं दर्शन करून इल्यावर आम्ही आता इल्यावर रंकाळा चौपाटीवर. माझ्यासोबत जयदीप हा. आणि इकडे अजून दोन बसेस इलेले आहेत. फणसवडे ग्रामस्थ आणि आमची गाडी. तर ही लाल गाडी आहे ती फणसवडे गावाची, हा गावच असावा आता. ही एक आहे ट्रॅव्हल्स आणि ही आमची व्हाईटमध्ये आहे. आणि इकडनं एकदम मस्त हा पाणी बिणी आहे बघा. बदका, बदका नाही, कुवा कोंबडी असावी, नाही कुवा कोंबडी पण नाही, बदकाच असावे. त्यांचा प्रकार वेगळा असावा ह्यो. मस्त मोठा तलाव हा.
50ची नोट खाली पडली.
अरे नाही मेला, ती हजारची पण ती पुढं तेव्हा 50ची नोटी. अरे
50ची नोटी दोन
जातो. 50ची नोट ही एक आणि तिकडं पुढं दोन नोटी आहेत, दाखवूया.
ही एक ती पण.
हे ती 100ची आहे. नकली आहे, नकली आहे.
थोडेसे फोटोशूट वगैरे केल्यानंतर आम्ही पुढे गेला ज्योतिबाग, कारण नंतर मग पुढे घरी जाईपर्यंत वेळ होणार होतो. तर म्हटलं वेळ न काढता पुढे जाऊ. पुढे गेल्यावर बैलगाडी दिसले आणि बैलगाडीत वरती ऊस टाकलेला होतो, तर ते पण बघू भेटला. पण एवढंच वाटतं की बैलांच्या मानेवर भरपूर ओझा वगैरे असतात, तर थोडीशी काळजी घेतली जावी असा माझा म्हणणं. आम्ही निघाला परत ज्योतिबाग आणि ज्योतिबाग तिकडे भरपूर मजा वगैरे केला आणि तो व्हिडिओ उद्या संध्याकाळी 4 वाजता येतात. तर चला भेटूया उद्या संध्याकाळी 4 वाजता.